श्रीराम समर्थ. ज्या व्यक्तीच्या जेवणामध्ये केस येतो त्याच्यासोबत नक्की काय घडतं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. ज्या व्यक्तीच्या जेवणामध्ये केस येतो ना, त्यामागील नक्की संकेत काय असतो, असे अनेक प्रश्न मनुष्याच्या जीवनामध्ये पडत असतात. कधी कधी मनुष्य या प्रश्नांमुळे भयभीत होतो, पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचं ज्ञान मिळणार आहे. म्हणजे केस आलेले जेवण करावं की नाही, जेवणात आलेला केस कोणत्या गोष्टीचा सामना करावा लागतो. आपण पाहतच असाल की अनेकदा आपल्या जीवनामध्ये केस येतो, ते केस आलेले जेवण आपण केस बाजूला काढतो आणि खातो. परंतु वास्तुशास्त्रामध्ये तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये ताटामध्ये केस येण्यामागचे काही कारणे सांगितलेली आहेत की ज्यामुळं आपल्याला येणाऱ्या परिस्थितीचे हे काही संकेत देत असतात. हे संकेत कोणते आहेत व जेवणात ताटात केस आला तर आपण काय करावं याबद्दलची सर्व माहिती आहे ना, ती आज आपण जाणून घेणार आहोत. आयुष्यामध्ये आपण समाधानाचे चार घास पोटात पडावेत यासाठी मेहनत करून अन्नग्रहण करत असतो, पण कधी कधी आपण जेवायला बसतो आणि ताटात केस येतो. मग आपण तो केस काढून टाकतो, केस बाजूला करून जेवण करतो किंवा दुसऱ्या ताटामध्ये वाढून घेतो, नंतर जेवण करतो. आपण म्हणतो ते घरात केस विंचरल्याने ताटामध्ये केस आला असेल, परंतु आपण जर लक्ष दिलं ना तर नेहमी घरातील एकाच व्यक्तीच्या ताटामध्ये केस येतो, इतरांच्या ताटामध्ये अजिबात येत नाही. याचा हा संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडणार आहे, त्या व्यक्तीची तब्येत बिघडू शकते. काही वेळेस आपण जेवण करत असलो आणि आपल्या ताटामध्ये चुकून कोणाचा पाय जरी लागला ना तर ते जेवण दारिद्र्य आणणारं असतं. असं भोजन कधीही ग्रहण करू नये. पाय लागलेलं भोजन खाल्ल्यास आपल्या घरामध्ये दारिद्र्य येण्याची शक्यता असते. तसेच जरा आपण जेवण करत असलो आणि ताटाला कोणी ओलांडलं तर असं भोजन कधीही पक्ष्यांना टाकावं, कारण हे भोजन भोजन मानलं जात नाही. यामुळं आपलं मनही अशुद्ध बनतं. पती आणि पत्नी जर एकाच ताटामध्ये जेवण करत असतील तर ते अशुभ असतं. पती पत्नीने एका ताटामध्ये जेवण म्हणजे मद्यपान करण्यासारखं आहे. त्या व्यक्तीच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो. आणि जर जेवण करता करता केसांचा गुच्छ जर जेवणाच्या ताटामध्ये आला तर समजावं की त्या व्यक्तीवर आता खूप मोठं संकट येणार आहे. हे खूप मोठ्या संकटात जाण्याची धोक्याची घंटा असू शकते.
मुलगी जोपर्यंत वडिलांच्या घरी आहे ना तोपर्यंत मुलीनं आपल्या वडिलांच्या सोबत ताटामध्ये जेवण करावं. यामुळं पित्याचा कधीही अकाली मृत्यू होत नाही आणि मृत्यूपासून संरक्षण होतं. म्हणून जोपर्यंत मुलीचं लग्न होत नाही तोपर्यंत मुलीनं तिच्या पित्यानं एकत्र बसून जेवण करावं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही इतरांच्या वाट्याचं अन्न कधी खाऊ नका. त्यांच्या त्यांच्या वाट्याचं अन्न त्यांनी खावं, कारण त्यांच्या वाट्याचे अन्न आपण स्वतः जर खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्य येत असतं. जसं उदाहरणार्थ सांगायचं झालं ना तर सुदामानं भगवान श्रीकृष्णांच्या हिश्श्याचे जे चणे होते ना ते गुपचूपपणे खाऊन घेतलेले होते, तर त्याच्या वाट्याला घोर दारिद्र्याचा सामनाच करावा लागला होता ना. म्हणून आपल्या भोजनातील पशु पक्षी यांचा भाग आहे ना त्यांना देऊन टाकावा, मग आपण अन्न ग्रहण करावं. त्यांच्या वाट्याचे अन्न कधीही खाऊ नये. सर्वांना वाटून मिळून मिसळून जर आपण भोजन केलं ना तर आपल्याला त्याचं पुण्य मिळतं व देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आता वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या फुटलेल्या ताटामध्ये जेवण करणं या अशुभ मानलं जातं. यामुळं आपल्या दुर्भाग्याला आमंत्रण देण्यासारखं होतं. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये दुःख दारिद्र्य प्रवेश करतं. एकादशीच्या दिवशी कधीही तामसिक अन्नाचं सेवन करू नका. शास्त्रामध्ये सांगितलेलंच आहे ना, शास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी मांसाहार मद्यपान करू नका, तसेच सात्विक अन्नाचं सेवन करावं. जेवणाची नासाडी करणं किंवा अन्नाचा दुरुपयोग करणं हे शास्त्रानुसार चुकीचंच मानलं जातं ना. म्हणूनच ताटात अन्न कधीही सोडू नका, लागतं तेवढंच अन्न घ्यावं. तसंच आपलं जेवण झालं तरीही इतर सर्वजण उठल्याशिवाय आपण ताटावरनं उठू नये. असं केल्यास आपले पितर नाराज होतात ना आणि आपल्याला पितृदोष लागू शकतो. जेवण झालं की ताटामध्ये हात धुवू नका. बघा, बऱ्याच लोकांना ही सवय असते की जेवण झाल्यानंतर ताटामध्ये हात धुणं, पण ताटामध्ये हात धुणं शास्त्रामध्ये निषिद्ध मानलं गेलेलं आहे. योनीतील जीवांचे रक्षण होत नाही. म्हणूनच जेवण झालं की त्यात थोडंसं पाणी टाकून द्यावं आणि हात दुसरीकडे धुवायला जावं. ताटात हात धुणं अन्नाचा अपमान करण्यासारखं आहे, म्हणून ही चूक कधीही करू नका.
जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी ओम शांती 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 या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्यास सर्व देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो व सर्वजण प्रसन्न सुद्धा होतात. म्हणूनच सर्व देवी देवतांची आज्ञा घेऊन मग जेवायला सुरुवात करावी. आपल्याला मंत्र येत नसेल तर जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला आवडत असेल त्या भगवंताचं ध्यान करावं, सांगावं की हे भगवंता या तुम्ही जेवायला या आणि मग जेवणाला सुरुवात करावी. यामुळं आपल्यावर भगवंताची कृपा होते आणि आपल्याला सुख समृद्धीची प्राप्त होऊन अन्नधान्यामध्ये वाढच होते ना. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवण करायला बसण्यापूर्वी सर्वात आधी भगवंतांना नैवेद्य भगवंतांना अर्पण करावा. म्हणजे ते अन्न न राहता ते प्रसादच बनून जातं ना. आणि प्रसाद ग्रहण केल्यास आपल्याला कधीही कोणत्याही गोष्टीची कधीच कमतरता भासत नाही. भगवंतांना न चुकता दररोज नैवेद्य अर्पण केल्यास आपल्या घरात अन्नधान्याने बरकत होते. घरात कधीही अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही. बघा, दुसरी गोष्ट म्हणजे बिछाण्यावर बसून कधीच जेवण करू नका. यामुळं व्यक्तीला कितीतरी रोगांचा सामना करावा लागतो. नेहमी जमिनीवर आसन टाकून त्यावर बसूनच जेवण करावं. जेवण करताना कधीही कोणाला हटकू नये, जीवनात दुर्भाग्य येतं. आता ही सांगितलेली माहिती ती शास्त्राद्वारे सांगितलेली आहे, म्हणून सर्वाचा एकच अर्थ निघतो. आपण कोणतंही कार्य करा किंवा करू नका, पण प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंताचं नामस्मरण आहे ना, ते मनुष्याच्या या देहातून व्हायला हवं. आणि प्रत्येकाच्या देहातून जेव्हा होईल ना, तेव्हा खरी भक्ती निर्माण होईल. तेव्हाच आपल्याला भगवंताची प्रचिती येईल. आणि तुम्हाला जर प्रचिती हवी असेल तर भगवंताचं नामस्मरण तुमच्या सर्व ठिकाणी यायला हवं. जय जय रघुवीर समर्थ.